क्रिकेटच्या मैदानात शतकांचं शतक साजरं केलेल्या सचिननं आज आपल्या वयाचं अर्धशतक गाठलंय. सचिननं मैदानात केलेले अनेक विक्रम, त्याने केलेल्या धावा, त्याने केलेली शतकं हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण सचिन लहानपणी कसा होता, शाळेतले त्याचे किस्से, स्टार झाल्यानंतर त्याचा मित्रमंडळींमधला वावर, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सचिनचे बालपणीचे मित्र, त्याचे बेंच पार्टनर, शाळेतले त्याचे सोबती Ricky Couto sir.
Thank you thank you thank you.
Ricky sir, सचिनचा आज पन्नासावा बर्थडे आहे.
बरोबर.
खरं तर गेली चाळीस वर्ष, त्या पन्नासमधली चाळीस वर्ष त्याने क्रिकेटसाठी दिली आहेत. एक जवळचा मित्र म्हणून, एक शाळेतला मित्र म्हणून आज काय भावना आहेत तुमच्या?
अं, मला वाटतं ही फिफ्टी सर्वात स्लोएस्ट फिफ्टी असणार बाय रनच्या हिशोबाने, बट त्याच्यात काहीतरी गॉड गिफ्ट असणारच हंड्रेड पर्सेंट. आणि मेहनत तर आहे, कारण ज्या हिशोबाने Sachin batting इथे स्कूल क्रिकेटमध्ये बॅटिंग करायचा, Achrekar Sir त्याला एक मॅच झाली म्हणजे शिवाजी पार्कला बॅटिंग मॅच झाली, बॅटिंग झाली, तिकडनं फोन यायचा, सर आझाद मैदान पे एक बॅट्समॅन मागताय. मग Achrekar सरला गाडीवरती बसवायचे, स्कूटीवरती आझाद मैदान आझाद मैदानला न्यायचे, तिथे बॅटिंग झाली, परत क्रॉस मैदान, मग परत शिवाजी पार्कला, म्हणजे दिवसा तो चार पाच मॅचेसला ॲक्च्युअल बॅटिंग करतो, म्हणजे मॅच प्रॅक्टिस. आणि त्यात म्हणजे त्याचा आणि त्याची मेहनत, Achrekar sir, everything was there to होतं त्याच्याकडे.
त्या सगळ्याचं फळ. फोटो पाहिले काही आम्ही तुमचे, त्याच्यात शाळेतल्या बेंचवर तुमचा, Vinod कांबळीचा आणि सचिनचा असा एकत्र फोटो आहे. तर ही हा सचिन आणि तुमची फ्रेंडशिप ही नेमकी क-, कशी सुरू झाली आणि त्याच्याबद्दलची काही स्टोरी?
सर्व झाली क्रिकेट मुले. ॲक्च्युली आम्ही तिघे डिफरंट स्कूल्समध्ये होतो. क्र अगोदर मी तर सेंट जोसेफ्समध्ये, सेंट जोसेफ वडाला खूप चांगलं स्कूल होतं, डॉन बॉस्को इन्स्टिट्यूशन होतं, ते मी सोडलं आणि शारदाश्रममध्ये गेलो. सचिन किंग जॉर्जला होता, त्यांनी किंग जॉर्ज I S सोडलं आणि शारदाश्रममध्ये, आणि Vinod Kambli हा लेडी ऑफ डोलर्स मरीन लाईन्स तिथे होता, ते सोडून तिथे म्हणजे जस्ट Achrekar Sir बोलले की जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असणार तर you have to play school cricket. तर तिथे आम्ही आलो आणि फर्स्ट डेला पाहिलं तर आम्ही एका बेंचवरती बसलेलो आहोत आणि फ्रॉम त्या दिवशीपासून जी फ्रेंडशिप आहे ती आजपर्यंत by God's grace it's still there.
तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की सचिन आणि Vinod कांबळीची एक पार्टनरशिप झालेली सिक्स सिक्स्टी फोर रन्सची, सहाशे चौसष्ट धावांची ती भागीदारी होती आणि तो एक वर्ल्ड रेकॉर्ड होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या वर्ल्ड रेकॉर्डवेळी ricky couto सर त्या शारदाश्रमच्या टीममध्ये होते. सर, आम्हाला ऐकायला आवडेल की ती मॅच नेमकी काय झालेली.
त्या टायमाला मोबाईल नव्हते ना काय हे होतं, खाली लोकल कॉल होतं. हे लोक बॅटिंग करत होते, कर करत होते आणि कॉन्टॅक्टच होत नव्हता. आणि त्याच्या खूप मोठी स्टोरी आहे, त्याच्यात चव्हाण सर होते, ते तिकडनं सिग्नल करत होते, डिक्लेअर करा डिक्लेअर करा, पण लोक बॅटिंगच करत होते, बॅटिंगच करत होते. मग नंतर एकदा लंचला चव्हाण सरांनी घेऊन गेलं सचिनला आणि म्हणलं आता Achrekar सरांना फोन लावला तिकडनं खाऊ गल्लीवरनं बोल आता. आणि सरांनी विचारलं काय बोला आत्ताच्या आता डिक्लेअर केला नाही, मला वाटतं ते अजून ते हजार रनच्या वरती गेले असे पार्टनरशिप. आणि त्याच्यात नेक्स्ट बॅट्समॅन मला वाटतं अमोल मुजुमदार होता, तो एव्हरी सेशनला जायचा, पॅड्स बांधायचा, नॉक घ्यायचा, परत आत यायचा, पॅड्स बांधायचा, नॉक घ्यायचा, आत यायचा, पण बॅटिंग एंडपर्यंत आलीच नाही. आणि त्याच आणि ती इनिंग्समध्ये ऑपोजिट टीममध्ये आपला सायराज बहुतुले होता स्पिनर, आणि त्या त्या मॅचमध्ये कांबळीने नंतर बॉलिंग पण टाकली आणि Vinod Kambli ने सहा विकेट्स पण घेतले त्या मॅचमध्ये. पण म्हणजे स्कूल क्रिकेटमध्ये त्या त्या सीझनला ते लोक अन अनबिटेबल होते, म्हणजे हर मॅचला दोनशे तीनशे दोनशे तीनशे दोनशे तीनशे असंच मारत होते. म्हणजे काहीतरी अमेझिंग, म्हणजे काय बोलू नाही, विचारच नाही करू शकत आपण.
हाच सचिन लहानपणी खूप खोडकर होता, खूप मस्ती करायचा, तर त्याबद्दलचा काय किस्सा आहे?
ते आपलं गेम होता एक ऑपिंगो बॅटिंगो, तर आम्ही स्कूलमध्ये खेळायचो, मी सचिन आणि Vinod Kambli. मग उभं राहिलं तर ऑपिंगो, बसलं तर बॅटिंगो. तर त्या त्याला मी एवढे एवढे पंच खालेत, एवढे पंच खालेत, सचिनचे जे रन्स आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त मी फाईट्स खालेत. आणि असा जोरात मारायचा, असा जोरात मारायचा की कोण कोण घाबरायचं, अरे काय काय झालं. आणि म्हणजे मी किंवा असं श्वास हे व्हायचा, ठाप कशात मारायचा, ठुम. मग ते आमचा गेम चालायचा. मग एकदा इंडियन टीमची मॅच होती आणि तेव्हा इझी ॲक्सेस होता ड्रेसिंग रूममध्ये, आतासारखं नाही आहे की आता तुम्हाला नॉर्मल अंडर फोर्टीनच्या मॅचला पण तुम्ही ड्रेसिंग रूममध्ये जाऊ नाही शकत, अँटी करप्शन बे ऑफिसर असणारे असणार. त्या टायमाला इंडियन टीमच्या ड्रेसिंग रूममध्ये तुम्ही, मी वानखेडेला गेलेलो, श्रीनाथ श्रीनाथ होता, व्यंकटेश प्रसाद, बाकी पण होती. तर सचिननी मा ठाम काय मारायला चालू केलं. आई लोग बोले, अरे क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या कर रहा है, बोलते नहीं हमारा गेम है ऑपिंगो बॅटिंगो. म्हणजे स्कूल डेजमध्ये तर खूप मस्ती मस्ती करू, म्हणजे नॉर्मल जसे आपण असतो आम्ही पनिश व्हायचो, बाहेर बसायचो, मग खूपच म्हणजे स्कूल डेजमध्ये मस्ती म्हणजे खूपच. म्हणजे एक किस्सा असा आहे की सचिन त्यावेळी इंग्लंड इंग्लंडला गेलेला टूरला, स्टार सी सी स्टार्स, आणि तो आलेला आणि ती मोठी किटबॅग घेऊन आलेला, त्याला आपण कॉफिन बोलायचो त्या टायमाला. आता ते किटबॅग कोण कॉफिन बोलतच नाही, पेटी बरोबर. तर ती घेऊन आलेला आणि सचिन काय कोणी काय चावी मारली हे केलं तर रेडी असायचं चॅलेंजला. अच्छा हे बोललं मग करूया, करूनच दाखवायचं. मग त्यांनी काय केलं, एक एक मुलगा बोलला की अरे ही एवढी मोठी बॅग आहे की रिक्कीला याच्यात तू बसू शकतो आरामात, रिक्की बसणार या बॅग आहे. बोला अच्छा. मग ते टीचर जेव्हा चेंज होतं ना एक पिरियड सेकंड, तो एक गॅप असतो ना thirty second to one minute, त्याच्यात त्यांनी अख्खी किटबॅग एम्प्टी केली, मला बसवलं, दाखवलं बंद करून, आणि दाखवलं बघा रिक्की बसला याच्यात, आणि आता बॅग उचलून दाखवली. म्हणजे असे म्हणजे बिंदास, म्हणजे we enjoyed our school days आणि it was fun.
वयाच्या पंधराव्या वर्षी सचिननं रणजी ट्रॉफी डेब्यू केला आणि त्याने शंभर केले. त्याच्यानंतर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये तो शंभरांचा त्याने सपाटाच लावला होता आणि त्यामुळे सोळाव्या वर्षी त्याला इंडियन टीममध्ये कॉल आला.
तुमचा शाळेतला एक पार्टनर सोळाव्या वर्षी इंडियन टीममध्ये खेळतोय, ते ऐकून तुम्हाला कसं वाटलं जेव्हा त्याचं सिलेक्शन झालं?
शॉकिंग, म्हणजे असं वाटलं इंडिया खेळणार आहे, पण जेव्हा सिलेक्ट झाला पाकिस्तान, म्हणजे असं असं वाटलंच नाही, कारण आम्ही जस्ट टेनची एक्झाम दिलेली, दहावीची एक्झाम, तर ॲक्च्युली तो गेला इंडिया खेळायला वगैरे. आणि जेव्हा त्याने अब्दुल कादिरला वगैरे, तेव्हा ते एक नवीन म्हणजे इच्छा गल्ली गल्लीमध्ये माणसांना माहिती पडला की कोण Sachin Tendulkar. जेव्हा त्याने अब्दुल कादिरला ते सिक्सेस वगैरे मारले.
त्या सचिनमध्ये आणि आत्ताच्या सचिनमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
काहीच फरक नाही, काहीच फरक नाही. जो स्कूल डेजमध्ये होता ना आता सेम आहे, जरा जराही काही डिफरन्स नाही आहे, काही डिफरन्स नाही. Same to same, same nature, same same way बोलायचं हे, सेम रिस्पेक्ट द्यायचं हे, काहीच फरक नाही, काहीच फरक नाही.
तर हे होते ricky couto सर. आपल्याला सचिन माहिती आहे, सचिनच्या मैदानातले कारनामे माहिती आहेत, पण बालपणीचा सचिन त्यांनी उलगडून दाखवले आहेत, अनेक किस्से त्यांनी सांगितले आहेत. Thank you Ricky sir, हे सगळे शेअर केल्याबद्दल सचिनच्या वाढदिवसानिमित्त.
No no welcome, pleasure pleasure my pleasure, thank you, thank you, my pleasure.
Cameraman Arun Pednekar sir, Siddhesh Kanse, news eighteen Lokmat, Mumbai.